अशा ताज्या व महत्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या महाराष्ट्र समाचार न्यूज चॅनलला लाईक सबस्क्राईब व शेअर करा आता निवडणूक आहेत पण ते काय होऊन जातं निवडणूक तेवढ्या पुरतीच होती की निवडून येतात त्यानंतर जे करायचं तेच करतात आता जर सध्या बघितलं आमच्या वार्ड क्रमांक सहामध्ये इतका कचरा आहे आम्हाला त्या कचऱ्यापासून पासून इतका त्रास होतोय की तो डायरेक्टली आमच्या घरामध्ये उडून येतो लहान मुलं आहेत आमचे मच्छर होतात आणि नाल्या काढायला पण हे नाही आहे वेळेवर येत वे नाही नाल्या काढायला पण आणि पाणी पण आम्हाला वेळेवर सोडत नाही आठ आठ दिवस दहा दहा दिवसानंतर पाणी इतका पाऊस पडल्यानंतर सुद्धा ही समस्या आहे आणि मेन म्हणजे कचऱ्याची गाडी येत नाही त्यामुळे लोक कधी पण येऊन कचरा टाकून जातात नगरसेवक किंवा नगराध्यक्षांसोबत तुमचं काही संभाषण झालं नाही का सांगितलं आम्ही त्यांना जेव्हा ते आले होते आमच्या घरी तेव्हा सांगितलं तर ते म्हणे आता करू म्हणे पाच वर्ष प्रशासनाचं हे झालेलं नव्हती म्हणे निवडणूक वगैरे तर आता करू म्हणे बघू मग आता काय वाटतं तुम्हाला मागच्या नगराध्यक्षावर तुम्ही खुश आहात का आता सध्या बदल पाहिजे महिला काय अपेक्षा नाही मागच्या वेळेसचे पण जे नगराध्यक्ष किंवा नगरसेवक होते त्यांनी पण प्रयत्न केले पण ते लोक काय आहेत कचऱ्याची गाडी येत नाही ते ये म्हणतात आमचे पेमेंट पाणी नाही त्यामुळे आम्ही कचरे म्हणजे ते येत नाही बा कचऱ्याचं आम्ही प्र कचऱ्याची गाडी आल्यानंतर त्यांना पण सांगतो किंवा म्हणजे गाडी का पाठवत नाही तर ते डायरेक्टली सांगतात आमचे पेमेंटच नाहीत त्यामुळे आम्ही कचऱ्याची गाडी पण पाठवत नाही कारण सांगतात ते काय आमच्या पण ह्याच समस्या आहे एका लेडीजची जी समस्या असते तीच पूर्ण कॉलनीची समस्या आहे कचरा उचलला नाही कचऱ्याची गाडी वेळेवर येत नाही मुलांसाठी आजार पण वाढून जातं ना याच्यामुळे प्रदूषण वाढतं काय बोलणार आहे पाणी आठ ते दहा दिवसाला आहे धरणातून पाणी लोक वाहत आहे मोटर चालू करून शेतात चाललंय पण इथं गावातल्या महिला तर आहे ना सांगा ना तुम्ही कुठं पाणी विकत जरी बोललं तरी काय काय विकत घेणार आहे एवढ्या महागाईच्या काळामध्ये आता सध्या काही नाही बरोबर आहे स्वच्छता तर झालीच पाहिजे ना आपण घर स्वच्छ करतो तसं आपलं शहर पण स्वच्छ झालंच पाहिजे कॉलनी पण स्वच्छ झालीच पाहिजे कचऱ्याची गाडी वेळेवर आलीच पाहिजे अजून काय काय समस्या आहे का जे आता उमेदवार येतात त्यांच्याकडनं तुम्ही काही डिमांड केली नाही का की नाही आम्हाला फक्त डिमांड एवढीच आहे आता घरगुती तर डिमांड करू शकत नाही ना को कोणी फक्त कचरा व्यवस्थित वे उचला वेळेवर गाडी आणा नाल्या व्यवस्थित काढा स्वच्छता ठेवा पाणी वेळेवर सोडवा बसेस लाईट वगैरे सगळं व्यवस्थित हेच चालू असतं दुसरं काय राहणार आहे अपेक्षा विकास म्हणतो आपण विकास करणार हर एक उमेदवार तेच सांगतो आम्ही विकास करणार आम्ही सगळं काही करणार पण विकास होतच नाही विकास फक्त आठ दिवस चार दिवस चालतो नंतर सगळी सरळ तशीच होऊन जाते बोलूनही फायदा नाही आणि शांत राहूनही फायदा नाही दोन्ही हात बरोबर आहे त्यांना काय सांगू शकतो फक्त आले ज्यावेळेस ते येतात त्यावेळेस आम्ही आमची समस्या मांडतो नंतर ते जाते विसरून आम्ही पण म्हणतो करणार येते दिलासा फक्त बाकी दुसरं काही नाही रस्त्याचा आमचा खूप वेळेचा प्रश्न होता आम्ही पंधरा पंधरा वर्षापासून रस्ता रस्ता म्हणून होत होतो मी वैयक्तिक स्वतः तीन ट्रॅक्टर इथं भर करून माझ्या घरासमोरची परिस्थिती सांभाळून घेतली कारण की इथं पाणी साचायचं आणि आईनं इलेक्शन लागायचे एक चार पाच दिवस अगोदर फक्त रस्ता चांगला रस्ता उकडून ठेवला आणि आता इलेक्शन लागून गेले तुम्हाला पाणी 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 वेळेवर प्यायला आम्ही आज दहा वर्षापासून रोज जारचं पाणी विकत घेतोय आम्हाला पिण्याच्या पाणीची व्यवस्था नाहीये आणि जे पाणी येतं ते सुद्धा एकच तास पाणी येतं ते पण आमच्या फर्स्ट फ्लोअर आहे तरी सुद्धा वरपर्यंत पाणी जात नाही आम्हाला त्यासाठी मोटर लावा लागतो म्हणजे फुल प्रेशर जे इथले जे आता उमेदवार जे उभे राहिलेले सर्व पक्षाचे तुम्ही त्यांना की तुमच्याकडे ये येतील आम तर आम्ही लोक म्हणजे उमेदवारांना एकच विनंती केलेली की आम्हाला कमीत कमी पाच वर्षापर्यंत तीनशे पासष्ट दिवस कमीत कमी पिण्याचं पाणी तरी व्यवस्थित द्या तुम्ही स्वच्छ पाणी आमची तेवढीच माफक अपेक्षा आहे कारण की त्यामुळे रोगराई निर्माण होती आमच्या घरात लहान मुलं वयस्कर माणसं आहेत तर त्यांच्या जीवनाचा खूप मोठा प्रश्न आहे आणि दवाखान्यात पैसे भरून भरून आम्ही कंटाळून गेलो आता सध्या तुम्हाला कोणता उमेदवार आवडतो उमेदवार आता परिवर्तन हवा म्हटल्यावर मग काही विषयच नाही येत ना साहेब परिवर्तन तुम्ण आता कोणतरी नवीन चेहरा पाहिजे प्रवीण हिरे वार्ड क्रमांक दोन मधला आहे आणि आजच्या स्थितीला कन्नड नगर काय सांगशन वार्ड दोन आहे ना तर याच्यातल्या जे तुमच्या ज्या समस्या आहे तर त्याच्या काय अडचण आहे तुम्हाला ते सांगा फक्त सांग तर वार्ड क्रमांक दोन मधले जे उमेदवार आहे आणि जे इच्छुक उमेदवारी तर त्यांना आमची एकच विनंती आहे की आज कन्नडमध्ये आम्ही सात वर्षापासून जवळपास निवडणूक झालेली नव्हती आता सात वर्षानंतर निवडणूक होते परंतु कोणत्याही प्रकारचा आज ह्या दोन नंबरच्या वार्डमध्ये कोणत्याही प्रकारचा विकास झालेला नाही आज पंधरा वर्षापासून रोडचे कामं थांबलेले होते त्यानंतर दहा वर्ष झाले दा नाल्या झालेल्या नव्हत्या साफसफाईला कर्मचारी येत नाही आणि ओपन स्पेजची एवढी मोठी जागा असतानासुद्धा ओपन स्पेसचा आत्ता जस्ट पंधरा दिवसापूर्वीला गटूरचं काम केलं नगर अध्यक्ष नगर अध्यक्ष तुम्हाला नवीन चेहरा पाहिजे आणि आम्हाला असं वाटतं की यावेळेस काहीतरी परिवर्तन हवं कारण काय झालंय खूप वर्षापासून एकाच ठिकाणी सत्ता असल्यामुळं विकास कामाला गती मिळत नाही तर नवीन मनुष्य जर आला नवीन चेहरा आला तर आम्हाला काहीतरी अपेक्षा आहे की बाबा काही ना काही नक्कीच कन्नडचा विकास होईल वाळकर्मांचा आहे अरे इथे फार समस्या आहे इथे आपलं नाल्याचं काम नाही आहे रोडाचं काम नाही आहे ड्रेनेज नाही आहे पोरायला शिकायला शाळा नाही आहे काही व्यवस्था नाही काही लग्नाचं कार्यालय करायला ते हे नाही आहे तुम्हाला समस्या आहे काय काय समस्या पहा हे नाल्याची समस्या आहे रोडची समस्या आहे याची समस्या आहे रोडची समस्या आहे नाले पाहिजे ड्रेनेज पाहिजे पोराला शिकवायला शाळा पाहिजे शिकवायची आता नगरपालिकेचे इलेक्शन आहे लोक आले नाही तुमच्याकडे आले होते पण ते बस पा म्हणजे आपल्याकडे पहा बस पहा आपल्याकडे पहा आपल्याकडे आपण करून टाकू हे करून टाकू तसं करून टाकू त्याच्यामुळं थांबलेलं आहे काय वाटतं तुम्हाला आता नगराध्यक्षाची निवडणूक आहे कोण नगराध्यक्ष पहा आता जे विकास करा त्याला आपण मतदान द्यायचे विकास नाही करणार मग ते मतदान काय कामाचं मागच्या नगराध्यक्षांनी काही काम केलं का कसं वाटतं काही नाही दहा वर्षापासून असंच पडेल दहा वर्षापासून नगर नगराध्यक्ष आलेलं आहे त्यापासून तसंच पडेल काही कोणी पाहायला तयार नाही काही नाही फक्त मतदानसाठी याचायटे आणि चाललं आहे आता हिंडून आम्हाला द्या आम्हाला द्या तुम्हाला काय वाटतं बदल हवा आता बदल हवा विकास सेवा आहे काही जातीवादीच काही हे मसलं नाही विकास व्हायला पाहिजे कोणी बी असो सायकोळे असो हे असो राष्ट्रवादी असो काँग्रेस असो कुणी विकास करायला पाहिजे विकास करणार माणूस पाहिजे आपल्याला चेहरा बदल पाहिजे तुम्हाला चेहरा बदल पाहिजे आपल्याला काय आता सध्या विकासाचे काय काय आता सध्या आता विकासाचं काम फार तिथे अर्थ नाही आता तुम्ही आले असेल तिथे ते गड्डा तुमलेला आहे रोडचा नाल्याचा काम नाही त्याच्या बाजूला आणखीन गट्डाऊच मेल आणि हे नाल्याचं काम नाही गाडी जर खाली उचलली तर नालीमध्ये पडल मरण्याशिवाय दुसरं काम नाही विकास करणार पाहिजे लोक निवडणुकीला तुमच्याकडे येणार मत मागायला त्यांना काय सांगणार तुम्ही सांग ना जे विकास करण जे हे घेण आपल्याला हम्मकारी त्याला आपण मतदान करू काय पार्टी कोणती बी असो विकास करणार पाहिजे माजून पाहिजे आपल्याला सच्चा माणूस पाहिजे दुसरा काही नाही पाहिजे